नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा जी टी व्ही एकशे ब्याण्णव यूट्यूब चॅनलमध्ये. आज सुशीला श्रीधर भारती हे एक सुंदर अशी गवळण म्हणणार आहेत. गवळणचं नाव आहे लाडाची मैना. गवळण आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. तर चला आपण गवळणीला सुरुवात करूया.
लाडाची लाडाची एक मईना सीताबाई गेली वना. लाडाची एक महिना सीताबाई गेली वना. सीताबाईसाठी जग हळहळती, सीताबाईसाठी जग हळहळती. गाई वासर अंबरन करीती करीती, राम कुणाचे ऐकना, सीताबाई गेली वना. राम कुणाचे ऐकना, सीताबाई गेली वना. लक्ष्मणानी रथ सजविला, लक्ष्मणानी रथ सजविला, रथ नेला आरुण्या ठाई, आरुण्या ठाई. राम कुणाचे ऐकना, सीताबाई गेली वना. राम कुणाचे ऐकना, सीताबाई गेली वना. आरे लक्षू मना धीरा, सांगा मनात कपट कपट, वन लागले बिगट, नव माहेराची वाट. वन लागले बिगट, नव माहेराची वाट. अग हे लंके रावण, त्याची कपटी भावना भावना, सीता नेली कोण्या वना, सीता नेली कोण्या वना, सीता नेली.